आज आम्ही ना तुळशी वृंदावन बघायला आलो आहे. तर खूप छान छान तुळशी वृंदावन आहे इथे. बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या होत्या की ताई तुळशी वृंदावन घेऊन टाका, आज एकादशी पण आहे, तर म्हटलं चांगला शुभ दिवस आहे आजच्या दिवशी बघू.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
सँडविच
कसे झाले टेस्ट करून सांग. तुम्हाला सॉस पाहिजे का हो त्याच्यासोबत?
हो, एक नंबर आहे, भारी.
देते. मस्त झाले का?
हम्म.
ब्रेडला आहे ना बटर लावून घेते मी. कालच नवीन पॅन आला आणि आज लगेच मी यावरती रेसिपी बनवली आहे व्हेज सँडविच. खूप छान मस्त लागले, टेस्टी झाले. आता पॅन मोठा आहे ना, मी यावरती ना आधी दोन दोनच बनवले, पण आता चार ठेवते म्हणजे पटकन होतील
हा ग्रीन पोर्शन आहे, हा रेड पोर्शन.
आणि खूप सोपे करायला. म्हणजे लहान मुलं आहे ना भाज्या खायला कंटाळा करतात ना, तर यामध्ये सर्व भाज्या टाकलेल्या आहे मी. त्या सर्व भाज्या आपण यामध्ये वापरून मस्त असे ब्रेड सँडविच करू शकतो. बाजूचे ब्रेड आहे ना छान मस्त क्रिस्पी झाले. आता यावरती ना चीज टाकते, तर पूर्ण काही चीजची स्लाइस मी टाकत नाही, असे तुकडे तुकडे करूनच टाकते. आणि यावरती पुन्हा एक ब्रेड ठेवते अशा टाईप. मस्त दोन्ही बाजूने असे क्रिस्पी झाले, आतमधलं चीज पण मेल्ट झालेलं आहे. हे बघा, एक तर मी काढून घेतला आहे, आता एक हा पण होतील.
काल मला एका ताईंची कमेंट आली होती की नवीन पॅनमध्ये काहीतरी नवीन रेसिपी करून दाखवा, त्यामुळे आज मी यामध्ये व्हेज सँडविच बनवले आणि माझी ही रेसिपी सुवर्णास किचन चॅनलवरती पण मी डिटेलमध्ये टाकलेली आहे आणि शॉर्टवरती पण याची रील आहे, नक्की बघा तुम्ही आणि करून द्या तुमच्या लहान लहान मुलांना तर खूप आवडतील. मला तर खूप आवडली, मिस्टरांना पण पहिल्यांदाच दिले होते मी, पण त्यांनाही खूप आवडले आणि राहुलने पण खाल्ले. आमचा सर्वांचा नाश्ता झाला आणि त्यानंतर मग आज आहे ना मला दोन तीन कामं करायची होती, त्यामुळे बाहेर पडले, कारण पाऊस पण गेलेला होता, वातावरण पण खूप छान होतं बाहेरचं. तर आम्ही ना सिन्नरपासून एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती आलेलो आहे.
मुसळगावच्या मार्गाने. तर इकडे आहे ना मोठमोठ्या कंपन्या आहे, मोठी मोठी फर्निचरची दुकानं आहे. तर मला आहे ना तुळशी वृंदावन बघायचं होतं, त्यामुळे मग आम्ही आलो इकडे. कारण बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केलेल्या होत्या की ताई तुळशी वृंदावन घ्या, आणि खूप दिवसांपासून मला घ्यायचंच होतं. तर मी मग इथे आली. दोन तीन शॉपमध्ये बघितल्या आम्ही, अशा ब्लॅकमध्ये पण होत्या मार्बलच्या. सर्व तुळशी वृंदावन इथे मार्बलमध्येच तयार केलेले आहे. पहिले ना सिमेंटच्या असायच्या, म्हणजे एकदम भरीव सिमेंटच्या तुळशी वृंदावन भेटायच्या, पण आता त्या भेटतच नाही. कारण पहिले ना हजार रुपयेपर्यंतच त्या मिळून जायच्या, पण आता खूप महाग झालं आहे, पाच पाच चार चार हजार रुपये प्राईस झाली आहे. तर बऱ्याच आम्ही बघितल्या, पण इकडे ना मला ह्या संगमरवरी दगडाच्या ज्या आहे ना व्हाईट रंगामध्ये, तर त्या मला आवडल्या. म्हणजे थोडीशी ना नाजूक पण आहे, छोटी आहे, हाईट पण व्यवस्थित आहे.
आज आम्ही ना तुळशी वृंदावन बघायला आलोय. तर खूप छान छान तुळशी वृंदावन आहे इथे. बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या होत्या की ताई तुळशी वृंदावन घेऊन टाका, आज एकादशी पण आहे, तर म्हटलं चांगला शुभ दिवस आहे आजच्या दिवशी बघू. आणि खूप छान छान आहे इथे, मस्त बनवले आहे सर्व कलरमध्ये, ब्लॅक व्हाईट. तर चला, मला तर व्हाईटमध्येच आवडली ही वाली.
तुळशी वृंदावन आम्ही चॉईस केलं, पण ते काय आम्हाला गाडीवर घरी नेता येणार नाही, त्याला रिक्षा करावी लागेल म्हणून ते तिथंच ठेवलं. आणि त्याच्याच पुढे ना एक शॉप आहे सिन्नर फर्निचरचं, तर इथं आम्ही आलोय मंदिर बघायला. गणपती बाप्पांसाठी मला मंदिर बघायचं आहे म्हणून मग रेडीमेड मंदिराचे पण भाव बघतोय आम्ही, कारण बनवून घ्यायचं म्हटलं ना खूप महाग सांगताय काही पण, त्यामुळे मग म्हटलं रेडीमेड बघू. पण हे जरा मला छोटं वाटलं, तर आम्ही त्यांना विचारलं की मोठं आम्हाला बनवून भेटेल का, तर ते हो बोलले. तर मग तिथून पुन्हा आम्ही पुढे आलो, कारण गणपती बाप्पांची मूर्ती पण आम्हाला बघायची होती, बुक करायची होती. मागच्या वर्षी आम्ही ज्या ठिकाणून गणपती बाप्पा घेतले ना, तर ते भाऊ बोलले होते की तुम्ही दोन महिने आधी या, मग तुम्हाला जशी पाहिजे तशी गणपती बाप्पांची मूर्ती आम्ही बनवून ठेवू. म्हणून मग आज आम्ही इथे आलोय, कारण बाप्पांना वर्षभर घरात ठेवायचं असतं, त्यामुळे त्यांना जो कलर वगैरे करतात ना, तर तो एकदम चांगल्या क्वालिटीचा करून घ्यायचा आहे त्यासाठी. आणि त्याच लाईनीला पुढे बरीच मातीच्या भांडींची शॉप आहे, तर खूप वेगवेगळ्या प्रकारामध्ये इथे तुम्हाला दिसत असेल. सध्या आता मातीची भांडी ना मार्केटमध्ये येतात, कारण मातीच्या भांडीमध्ये भाजी शिजवलेली चांगली असते, पौष्टिक असते आपल्या शरीरासाठी. आणि बऱ्याच व्हरायटीमध्ये इथे लहान मोठे खूप प्रकारामध्ये मातीची भांडी होती. मग मी इथे बरेच भांडी बघितली, पण नंतर म्हटलं कधीतरी येऊन घेऊन जाईल, मग काही घेतली नाही, फक्त बघून घेतली. आणि मला हे धूपवाटी लावण्याचं पाहिजे होतं, पण ते खूप महाग सांगत होते, शंभर रुपयाला इतकं छोटंसं. आणि खूप मस्त मस्त इथे चिनी मातीच्या बरण्याही होत्या, लोणचं वगैरे भरून ठेवण्यासाठी, तुळशी वृंदावन पण होते असे चिनी मातीचे. आणि खूप छान छान अशी छोटी छोटी भांडी होती. तर म्हटलं चला पूजाच्या लग्नासाठी डेकोरेट करण्यासाठी ह्या सर्व काही वस्तू घ्याव्याच लागेल ना, पण आता इतक्या लवकर नकोय म्हणून मग मी या फक्त बघून घेतल्या. आणि छान छान छोटे छोटे ना रंगीबेरंगी चूल पण होत्या. तिथूनच पुढे ना भाजीपाला मार्केट होतं, जवळच होतं, तर म्हटलं आलो इतर भाजीपाला पण घेऊन जाऊ. हिरव्या पालेभाज्या पावसाळ्यामध्ये मिळतात छान, पण आता सध्या तर महागच आहे, कारण अजून काही एवढा पाऊस व्यवस्थित झालेला नाही आणि शेतकरी पण काय करणार, थोड्या थोड्या पाण्यावरतीच हा भाजीपाला करत असतात आणि भरेकरी खूप महाग विकतात तोच भाजीपाला.
मेथीची भाजी चाळीस रुपये, कांदापात पंचवीस, शेपू पंचवीसने आणली, कोथिंबीर वीसने आणली आणि भेंडी, हिरवी मिरची, वांगी, शिमला मिरची ज्या वस्तू मला लागत होत्या त्या घेऊन आली. जास्त काही भाजीपाला मी आणला नाही, कारण पावसाळ्यामध्ये ना टिकत पण नाही भाजीपाला खूप दिवस आणि खराब होऊन जातो तो. त्यामुळे मग दोन तीन दिवसातून एकदा मी मार्केटला जाऊन भाजीपाला घेऊन येत असते. मस्त काटेरी काटेरी वांगी आणली, काकडी आणली. काकडीचे भाव पण खूप जास्त झाले, ऐंशी रुपये किलो. सकाळी मला सँडविचसाठी काकडी नव्हती, त्यामुळे मी त्यामध्ये काकडी घातली नाही, पण काकडी पण घातली ना सँडविचमध्ये तर खूप छान लागते. आता इथे सर्व काही भाजीपाला खाली ओतला आहे. हिरवी मिरची, भेंडी एकत्र झाली ना ती निवडून ठेवते आणि बटाटे पण चाळीस रुपये किलो. सर्वांचे भाव सांगते मी, कारण बऱ्याच ठिकाणी ना भाजीपाल्यांचे बाजार आहे ना कमी जास्त होत असतात. हिरवी मिरची वीस रुपयाची पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅम आणि भेंडी पण वीस रुपयाची अडीचशे ग्रॅम. सर्व काही भाजीपाला आता इथे मी काढून ठेवला आहे. आणि पावसाळ्यामध्ये ना पालेभाज्यांची खूप काळजी घ्यावी लागते, कारण पालेभाज्या आहे ना इतक्या महागाने त्यात त्या व्यवस्थित जर निवडून नाही ठेवल्या तर त्या लगेच खराब होतात. म्हणून मग आणल्या आणल्याच लगेच मी त्या निवडायला काढल्या. तर शेपू, कांदापात, कोथिंबीर, मेथी व्यवस्थित अशी निवडून ठेवली आणि ओलसरपणा जाण्यासाठी थोड्या मोकळ्याच ठेवायच्या भाज्या. त्यानंतर मग त्या एखाद्या डब्यात किंवा टिश्यू पेपरमध्ये किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायच्या, व्यवस्थित राहतात त्या, खराब होत नाही.
ठेवला का?
हम्म. मम्मी मांजर जास्तच उपाशी होती वाटतं.
आता ते रोज येईल, तू दूध दिलं ना तिला आता, ते आता तुझ्याकडं रोज येईल.
हा ना, मला बघितलं लगेच आता तिला माहिती आहे आता दूध बियांच्या कोणाच भेटणार आहे.
राहुल आता जिमवरून आलेला आहे. राहुल, एका ताईंनी विचारलं की तू कोणतं प्रोटीन घेतो,
प्रोटीन नाही घेत मी, मी क्रिएटिन घेतो.
मग
क्रिएटिन
दाखव ना कुठे ते.
मी तुम्हाला दाखवतो. क्रिएटिन हे कोणतं आहे, मसल ब्लेजचं क्रिएटिन आहे. पण मग याचं कसं असतं माहिती का, हे ना वीस वयाच्या खालच्या किंवा एकवीस वयाच्या खालच्या आहे ना पोरांनी किंवा पोरांनी पोरींनी घ्यायचं नसतं असं आहे.
हम्म. हो का?
आणि एकदम म्हणजे आपण जे जेवणातून आपल्याला भेटेल न्यूट्रिशन तेच ते याच्यातून भेटतं, त्याचं काही वेगळं हे नाही, म्हणजे आपल्या चांगल्यासाठीच आहे असे.
हम्म.
आणि हे काय करतं, हे ना आपल्या मसलमध्ये ना वॉटर स्टोअर करतं असे.
हम्म.
चांगलं असतं, पण लहान पोरांनी जे खायचं नाही राहत, कारण ते डायजेशन व्हायला ना हे म्हणजे हेवी थोडं
हम्म. हो का? आतमध्ये बघू काय कसं आहे.
अशी पावडर राहते अशी.
हे ना डायजेशन होत नाही, म्हणजे कोणाचं होत नाही ज्यांचं वय कमी ना, ज्यांचं आता माझं वय कसं, माझं आता तेवीस वय ना, तर बावीस तेवीस पासून पुढं आहे ना, किंवा एकवीस वयाच्या पासून पुढे त्यांना चांगले, त्यांनी घ्यायला पाहिजे, फक्त कमी वयाच्या नाही.
बरं ठीक आहे.
एका ताईंची कमेंट आली होती म्हणून मग राहुलला म्हटलं तू सांग तू काय घेतो, आणि ते सकाळी घेतो ना तू?
नाही नाही तसं काही नाही राहत. जिमच्या जायच्या आधी एक पंधरा मिनिटं आधी किंवा जिमवरून आल्याच्या पंधरा मिनिटानंतर असं काही.
बरं ठीक आहे, चला. सर्व काही भाज्या मी ना निवडल्या आहे, इथे ठेवल्या आहे. कांदा पात पाण्यात टाकले कारण त्याला थोडी माती होती, आणि बाकीचा भाजीपाला पण इथे काढून ठेवला आहे सर्व. आणि फ्रीज मी रिकामच केलं होतं, सर्व काही स्वच्छ केलेलं आहे. आणि इथे ना खूप जास्त बर्फ झालेला आहे, त्यामुळे हे बटन मी आतमध्ये केलं आहे, म्हणजे सर्व बर्फाचं पाणी होईल. त्यामुळे मग यामध्ये काही भाजीपाला ठेवणार नाही, लगेच सकाळी ठेवेल मी. आणि हे पाणी सर्व काही आता खाली येत आहे, थोडंसं यामध्ये पडतंय, मग मी त्यामध्ये उद्याच भाजीपाला ठेवेल. स्वच्छ पुसून ठेवलं होतं मी फ्रीज, बंद आहे आता सध्या फ्रीज. आणि चक्कीमधून आहे ना गव्हाचं दळण पण करून आणलंय, तर चक्कीमध्ये असं सर्व काही डब्यावरती पीठ पीठ झालेलं आहे, ते पण पुसून घेते आता हे सर्व. हे बघा गव्हाचं दळण, गव्हाचं पीठ. आता आहे ना स्वयंपाक करायचा आहे.
आता इथे ना मस्त कढईमध्ये पांढरे तीळ थोडेफार भाजून घेते, कारण वांगी बटाट्याची भाजी बनवते मी आज. तर वांगे आणि बटाटे असे काप करून घेतले, स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि कढईमध्ये आता तेल टाकते. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, दहा बारा कढीपत्त्याची पानं, लसूण टाकायचा नेमकी विसरले. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि एक दीड चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि त्यानंतर मग वांगी बटाटे कापलेली तर ती त्यामध्ये टाकते. वांगी बटाट्याची भाजी अशी थोडीशी पातळच करणार आहे, म्हणजे बाजरीच्या भाकरीसोबत खायची ना म्हणून शेंगदाण्याची पातळ भाजी. यामध्ये खोबरं वगैरे असं काही टाकलं नाही आणि टोमॅटो कांदाही टाकत नाही आम्ही अशा भाजीला, फक्त शेंगदाण्याची पातळ भाजी बनवते मी. आता यामध्ये गारस पाणी टाकले, गरम पाणी केलेलं नव्हतं म्हणून. एकदम झटपट आणि पटकन होणार ही वांगी बटाट्याची भाजी. मीठ टाकलं यामध्ये चवीनुसार आणि बारीक कापून कोथिंबीर टाकायची. आता वांगी ना अर्धवट शिजू द्यायची. त्यानंतर मग यामध्ये तिळाचं शेंगदाण्याचं आहे ना वाटण टाकायचे. तर भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेले तीळ घेतले, त्यामध्ये पाणी टाकलं, पाणी टाकून पेस्ट केली आणि त्यानंतर मग ही पेस्ट मी अशी भाजीमध्ये टाकली आहे. तर आता ही सर्व काही भाजी ना शिजू देणार आहे, पंधरा एक मिनटं मंद आचेवरती शिजवायची. वांगी बटाटे शिजल्यानंतर गॅस बंद करायचा.
मस्त गरमागरम भाकरी झाल्या आहे, यामध्ये भात झाला आहे, आज भात पातेल्यातच केला आहे, आणि वांगे बटाट्याची भाजी. हे बघा इथे भाकरी आणि चटण्या, ही खुरसणीची चटणी इथेच डब्यामध्ये ठेवली आहे मी. यामध्ये लसूणची चटणी, यामध्ये खोबरा आणि शेंगदाण्याची चटणी भरलेली आहे. पण आता सध्या ह्या दोनच घेतल्या इथे मी. चला तर मंडळी या जेवायला. मस्त स्वयंपाक झाला आहे आणि पूजा पण आली, फ्रेश होते पूजा. आता हे सर्व काही हॉलमध्ये घेणार आहे आणि राहुल गेलाय मामाच्या घरी. सागरचा कॉल आला होता, त्याला काही काम होतं त्याचं, त्यामुळे मग तो तिकडे गेला. आल्यानंतर तो जेवण, पण आम्ही आता जेवण करायला बसतोय. साडेनऊ वाजले. आवर ग पटकन.
हा, जस्ट फ्रेश झाले मी आता.
बऱ्याच दिवसांपासून पूजा दिसली नाही तुम्हाला, म्हणजे दोन तीन दिवसापासून नसेल दिसली, आत्ता दिसली पूजा तुम्हाला.
हा.
दमली आहे, थकली आहे खूप,
हाय, हॅलो.
गरम होतंय ना खूप.
हम्म, गरम होते, हातपाय धुतले, आता फ्रेश झाले.
जेवायचे आवर पटकन, चल.
अण्णा कुठे आहे?
मामाच्या घरी गेलाय.
हा, चटणा मस्त चालू आहे त्यांच्या.
हम्म. काहीतरी काम होतं, मामाने बोलवलं. चला आपण घेऊ जेवण करून, तो आल्यानंतर जेवण. मला पण जेवायचं आहे, भूक लागली आहे. चला घे पुढे.
ए, कांद्याची पात आणली तू?
हां, कांद्याची पात आणली.
उद्या कर बरं का मम्मी.
हां ठेव आता, ओली धुवून ठेवली मी.
अर्चनाचा आणि सागर भाऊंचा चटण्यांचा बिझनेस छान मस्त जोरात चालू आहे आणि बऱ्याच ताईंना चटण्या मिळाल्या पण व्हॉट्सअपला अर्चनाला खूप साऱ्या ताईंनी मेसेज पण केले की खूप मस्त झाल्या आहे चटण्या. आणि ज्या पण ताईंना चटण्या मिळाल्या आहे त्यांनी मला पण कमेंटमध्ये सांगा चटण्या कशा झाल्या आहे आणि कशा लागल्या. तुम्हाला पाहिजे असेल तर अर्चनाचा स्क्रीनवरती इथे पुन्हा मी नंबर देते, ह्या चटण्यांसाठी ऑर्डर करू शकता तुम्ही. तर चला आता मस्तपैकी आम्ही इथे जेवण करतोय आणि जेवण झाल्यानंतर मग मी एडिटिंग वगैरे लगेच व्हिडिओची करून घेते, कारण सकाळी खूप काम असतात त्यामुळे मग वेळ भेटत नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुळशी वृंदावन काही घरी आलेलं दिसलं नाही, कारण घरी आल्यानंतर राहुल जिमला गेला होता, घरी नव्हता आणि शॉप पण बंद होऊन गेलं होतं सहा नंतर, त्यामुळे मग आज नाही आणलं, पण उद्या नक्की आणू आणि तुम्हाला दाखवू पण कोणतं आणले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.